काहीही धागेदोरे नसताना पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस केली अटक. शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई. दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास बोधेगाव शेवगाव येथील हॉटेल राकासमोर एक इसम मृत अवस्थेत पडलेला आहे अशी बातमी शेवगाव पोलिसांना मिळाल्याने बातमीतील नमूद ठिकाणी सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग शेवगाव, संतोष मुटकुळे महाले असे यांनी तात्काळ सदर ठिकाणी भेट देऊन मृतावस्थेत पडलेल्या इसमाचे नावगाव निष्पन्न करून सदर इसमास ग्रामीण रुग्णालय शेवगाव येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केल्याने सदर मयत इसम नामे कैलास काकासाहेब काकडे वय बेचाळीस राहणार हातगाव तालुका शेवगाव याचा भाऊ विलास काकासाहेब काकडे राहणार सदर याच्या वगैरे मजकुराच्या हकीकतवरून शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन प्रमाणे बावीस जून रोजी दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील हकीकत की मयत कैलास काकासाहेब काकडे यास दारू पिण्याचे व्यसन असून त्याच्याकडे लोकांचे उसने पैसे झाल्याने त्याने सुमारे पंधरा दिवसापूर्वी त्याच्या वाट्याला आलेली एक एकर जमिनीपैकी अर्धा एकर जमीन विकली होती. एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी यातील मयत कैलास आणि त्याची पत्नी हे बोधेगाव येथे आले होते. मयत कैलास याने पत्नी हीच तू छत्रपती बँकेच्या समोर थांब, मी बाथरूमला जाऊन येतो, परंतु पती हे लवकर माघारी न आल्याने पत्नी घरी कांबी येथे आले. त्यानंतर दिनांक वीस जून रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मयत कैलास काकासाहेब काकडे हा बोधेगाव गावच्या शिवारातील शेवगाव ते गेवराई जाणाऱ्या रोडच्या कडेला हॉटेल राकाच्या समोर कोणीतरी अज्ञात इसमांनी अज्ञात कारणावरून कोणत्या तरी टणक हत्याराने पाठीवर डोक्यावर जबर मारहाण करून जीवे ठार मारून खून केला. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय श्री संतोष मुटकुळे पोलीस निरीक्षक शेवगाव पोलीस स्टेशन यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरून वेगवेगळी दोन पोलीस पथके बोधेगाव, बालमटाकळी, हातगाव, कांबी भागात रवाना करण्यात आले होते. तपास चालू असताना गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक आणि भौतिक पुराव्याच्या आधारे नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी नामे सिद्धांत मंगेश गवारे वय तेवीस वर्ष राहणार बोधेगाव तालुका शेवगाव याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपी नामे सिद्धांत मंगेश गवारे वय तेवीस वर्ष राहणार बोधेगाव शेवगाव यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील कार्यवाही करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील शेवगाव उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष मुटकुळे, प्रवीण महाले, बाजीराव सानप, किशोर काळे, चंद्रकांत कुसारे, परशुराम नाकाडे, उमेश गायकवाड, ईश्वर गर्जे, श्याम गुंजाळ, संतोष वाघ, राहुल खेडकर, प्रशांत तांदळे, एकनाथ गरकळ, संपत खेडकर, ईश्वर बेरड, राजू बडे, भगवान सानप, देविदास तांदळे, नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केले असून वरील गुन्ह्यांचा तपास पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे हे करीत आहेत.